आता कर्जमाफीसाठी शेतकरी गेले थेट कोर्टात. कर्जमाफीपासून वंचित शेतकऱ्यांनी आता न्यायालयात दखल घेतलेली आहे. तर अकोला जिल्ह्यातील अडगाव बुद्रुक येथील सेंट्रल कृषक सेवा अधिकारी सोसायटीच्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या वतीने नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. नापिकी, दुष्काळ, आत्महत्यांची वाढती संख्या लक्षात घेत शेतकऱ्यांचे थकीत कर्ज माफ करून शेतकऱ्यांच्या शेतीविषयक अडचणी दूर करण्याच्या उद्देशाने शासनाने कर्जमाफी योजना तयार केली होती. त्यानंतर मोठा गाट गाजावाजा करत अठ्ठावीस जून दोन हजार सतराला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेची घोषणा केली. त्यात लाखो शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर केली होती. परंतु आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतरही सुमारे सहा लाख छप्पन हजार शेतकरी सहा कोटी सहा हजार कोटी रुपयांच्या कर्जमाफीपासून वंचित असल्याचे सांगितले जाते. शेतकऱ्याप्रती उदासीन धोरण असल्याचे शासनविरोधात अडगाव बुद्रुक सेंट्रल कृषक सोसायटीमधील कर्जमाफीपासून वंचित असलेल्या दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी नागपूर खंडपीठाचे दरवाजे ठोठावले आहेत. न्यायमूर्ती नितीन सांबरे व वृषाली जोशी यांनी ही याचिका दाखल करून घेत राज्य शासनाला बारा जूनपर्यंत उत्तर देण्याचे आदेश दिले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे ते शेतकरी आता कोर्टात गेलेले आहेत. तर आताही सरकारला जाग येते की नाही, आताही सरकार कर्जमाफी करते की नाही याकडे आता पाहावे लागेल.